मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग्रामसेवक भरतीचे महत्त्वाचे प्रश्न, ग्रामसेवक भरतीसाठी जे विचारले जाऊ शकतात अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. यामधील प्रश्न तुम्हाला 100% एक्झाममध्ये विचारले जाणार म्हणजे विचारले जाणार याची गॅरंटी मी देतो मित्रांनो. तर कोणकोणते प्रश्न आहेत ते आपण पाहूया. त्याआधी जर तुम्ही आपले तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ पाहिले नसतील, तसेच आपण पाठ्यपुस्तकावर आधारित महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तकं यावर आधारित व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तेही तुम्ही पहा, कारण की तेही तुम्हाला अत्यंत उपयोगी व्हिडिओ पडणार आहेत आगामी ज्या जिल्हा परिषदेची भरती आहे, तलाठी भरती आहे त्यासाठी मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक भरतीचे जे प्रश्न विचारले जातील ते एक्झाममध्ये तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता आपण लगेच या व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणकोणते प्रश्न आहेत ते पाहूया. पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या प्रशासन प्रमुखास काय म्हणतात? आणि उत्तर आहे ग्रामसेवक. ग्रामपंचायतीच्या वर्षातून किती सभा होतात? 12. ग्रामसेवकांची नेमणूक कोण करतात? उत्तर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत ग्रामसेवकांची नेमणूक केली जाते. पुढील प्रश्न आहे, ग्रामसेवकाला पदावरून बडतर्फ कोण करू शकतात? उत्तर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. ग्रामसभा आयोजित करण्याचे काम कोण करतो? ग्रामपंचायत सचिव हे याचं उत्तर आहे. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? सरपंच. पंचायत राज संस्थेमधील शेवटचा स्तर कोणता? ग्रामपंचायत याचं उत्तर आहे. यानंतर ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? सरपंच हे ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवतात. पुढील प्रश्न आहे, ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाला देतात? मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न क्रमांक 9, ग्रामपंचायतीत किमान सदस्य संख्या किती असते? उत्तर आहे 7. पुढील प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची कमाल सदस्य संख्या किती असते? उत्तर आहे 17. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? उत्तर ग्रामसेवक. पंचायत समितीमध्ये कमाल सभासद संख्या किती असते? याचं उत्तर आहे 25. पुढील प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका कोण घेतात? उत्तर आहे राज्य निवडणूक आयोग. प्रश्न क्रमांक 14, गावाचा ग्रामनिधी कोण सांभाळतो? उत्तर आहे ग्रामसेवक. पुढील प्रश्न, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोणाच्या अंतर्गत चालते? आणि याचं उत्तर आहे कृषी विद्यापीठ. कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र चालते.
प्रश्न क्रमांक 16, ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमानुसार झाली आहे? आणि याचं उत्तर आहे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 5 या नियमानुसार ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 5 वर्ष. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर पंचायत समिती सभापती. पुढील प्रश्न आहे, ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? याचं उत्तर आहे गट विकास अधिकारी. पुढचा प्रश्न आहे, डोंगरी भागात ग्रामपंचायत स्थापनेसाठी किमान लोकसंख्या किती असावी लागते? आणि याचं उत्तर आहे 300. तर मित्रांनो, हे काही प्रश्न होते ग्रामसेवक भरतीच्या दृष्टीने जे की तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये विचारले जाणार. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रांशी जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत जय हिंद.